सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.
संपूर्ण देशात धार्मिक सण उत्सवाप्रमाणे काढण्यात येणारी श्री भगवान जगन्नाथ यात्रा मागील वर्षाप्रमाणे याही वर्षी रविवार दिनांक एकोणतीस जून रोजी कोपरगावमध्ये काढण्यात आली होती. या रथयात्रेत आमदार आशुतोष काळे, माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांसह विविध मान्यवरांनी सहभागी होऊन सेवा करून श्री भगवान जगन्नाथाचे मनोभावे पूजन करून आशीर्वाद घेतले. मागील कित्येक शतकांपासून ओरिसा राज्यातील जगन्नाथपुरी येथे भगवान श्री जगन्नाथाची भव्य दिव्य रथयात्रा काढण्यात येते. हा सोहळा साजरा करण्यासाठी देशविदेशातून जगन्नाथपुरी येथे दरवर्षी लाखो भाविक येत असतात आणि भगवान जगन्नाथाचं दर्शन घेऊन आशीर्वाद घेत असतात. परंतु प्रत्येक भक्ताला जगन्नाथपुरी येथे जाणे शक्य नसल्यामुळे इस्कॉनचे संस्थापक आचार्य ए सी भक्तिवेदांत स्वामी श्रील प्रभुपाद यांनी भगवान जगन्नाथाची कृपा संपूर्ण विश्वावर व्हावी यासाठी रथयात्रा सुरू केली आहे. त्या पार्श्वभूमीवर कोपरगाव शहरात याही वर्षी आंतरराष्ट्रीय कृष्णा भवनामृत संघ इस्कॉन कोपरगाव यांच्या वतीने श्रीमान सुंदर चैतन्य प्रभूजी व श्री लक्ष्मीनारायण दास यांच्या मार्गदर्शनाखाली भगवान जगन्नाथ रथयात्रेचं आयोजन करण्यात येऊन हजारो भाविकांच्या उपस्थितीत श्री भगवान जगन्नाथाची भव्य रथयात्रा काढण्यात आली होती. रविवार दिनांक एकोणतीस जून रोजी भगवान श्री जगन्नाथाची महाआरती करून हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरेच्या गजरात ही रथयात्रा तहसील कार्यालय, भाजी मार्केट मैदान, गुरुद्वारा रोड, विघ्नेश्वर चौक, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान, छत्रपती संभाजी महाराज स्मारक ते साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक या मार्गाने काढण्यात आली. भगवान जगन्नाथ, भगवान बलदेव आणि माता सुभद्रा देवी यांच्या मूर्ती विराजमान झालेल्या रथाला फुलांसह रंगबेरंगी वस्त्रांनी केलेली सजावटीतून भाविकांना जगन्नाथपुरीच्या मुख्य रथयात्रेची प्रचिती येऊन भाविक सुखावले गेले होते. या रथयात्रेचे विविध ठिकाणी स्वागत करण्यात आले, तर महात्मा गांधी पुतळा येथे व्यापाऱ्यांच्या वतीने मसाला दुधाचं वाटप करण्यात आलं होतं. यावेळी आमदार आशुतोष काळे तसेच माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांसह कोपरगाव शहरासह तालुक्यातील भाविक भक्तांनी या रथयात्रेत सहभागी होऊन भगवान जगन्नाथाचा रथ ओढला. श्री भगवान जगन्नाथाचे मनोभावे पूजन करून आशीर्वाद घेतले. यावेळी मोठ्या संख्येनं कोपरगावकर या रथयात्रेत सहभागी झाले होते.
जय जगन्नाथ, जय जगन्नाथ, जय जगन्नाथ स्वामी, जय जगन्नाथ. जय बलदेव, जय सुभद्रा, जय बलदेव, जय जय सुभद्रा. जय जगन्नाथ, जय जगन्नाथ, जय जगन्नाथ स्वामी, जय जगन्नाथ. जय बलदेव, जय सुभद्रा, जय बलदेव, जय जय सुभद्रा. जगन्नाथ स्वामी नयन पथगामी, नयन पथगामी बाबा तुम्ही.
श्री जगन्नाथाचा या रथ यात्रा कोपरगाव शहरामधून इस्कॉन मंदिराच्या माध्यमातून या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. या यात्रेमध्ये सर्व भाविक महिला भगिनी आणि सर्व पुरुष या ठिकाणी सामील झालेले, याचं सर्वांचं मी मनापासून या रथयात्रेच्या निमित्ताने स्वागत करतो, सर्वांचा आभार मानतो. तर गुरुजींनी चांगल्या प्रकारे आयोजन या ठिकाणी केलेलं आहे, त्यांचं देखील मनापासून अभिनंदन करतो. हरे कृष्ण हरे राम.
भावनामृत संघ संस्थापकाचार्य कृष्ण कृपामूर्ती एसी भक्तिवेदांत स्वामी श्रील प्रभुपाद इस्कॉन कोपरगाव आयोजित श्री जगन्नाथ रथयात्रा ही निघालेली आहे. मोठ्या भक्तिभावाने सर्व भगवान जगन्नाथावर भक्तिभाव आणि श्रीकृष्ण बाप्पाचा जयघोष करत संपूर्ण हा भक्त परिवार नाचत फुगडी खेळत अतिशय छान पद्धतीने नियोजन आयोजन इस्कॉन परिवाराने इथं केलेलं आहे आणि कोपरगावमध्ये खूप मोठ्या स्वरूपात आता हे काम पुढे जात आहे. निश्चित या संयोजकांचे आयोजकांचे मी मनापासून खूप खूप त्यांना आभार मानते की भगवान श्रीकृष्णाच्या विषयीचं रोजचा सत्संगाचा जो त्यांचा कार्यक्रम असतो तोही छान पद्धतीने चालतो आणि इस्कॉन टेम्पलही छान सगळीकडे आपण बघितलं तर अगदी खूप असे स्वच्छ व्यवस्थापन त्याचं चांगलं आणि एक सुशोभित असे हे सगळे टेम्पल्स आहेत आणि खूप आनंदाने भक्तिभावाने सगळे नाचत असतात. इस्कॉन टेम्पल म्हणजे दुःख दूर होणं आणि आनंदात सगळ्यांनी आपण गुण्या गोविंदाने एकत्र सगळे सगळे एकत्रित राहतात.
कोल्हे परिवार हा नेहमीच धार्मिक अ, याच्यामध्ये अग्रेसर असतो, याचं काय?
नक्कीच अग्रेसर कोल्हे परिवार आमच्यावर एक स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब माईंचा एक संस्कार आहे भक्तिभावाचा आणि त्यामुळे आमचा परिवार आध्यात्मिक कार्यक्रमात सगळीकडे अगदी आनंदाने संपूर्ण सहभाग घेत असतो. तर आजचा दिवस खूप आनंदाचा आहे की इस्कॉन परिवाराने खूप सुंदर आयोजन केलेलं आहे आणि एक वेगळंच वातावरण कोपरगाव शहरात आज आहे. छान, सगळ्यांचं मी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
हरे कृष्णा. आंतरराष्ट्रीय कृष्ण भावना संघ संस्थापक एसी भक्तिवेदांत स्वामी श्रील प्रभुपाद यांच्या कृपेनं कोपरगावमध्ये फार मोठ्या प्रमाणात दुसऱ्यांदा हे रथयात्रा होत आहे. काळे आणि कोल्हे यांनी या रथाचं स्वागत केलेलं आहे. तर मला फार आश्चर्य वाटतंय की या कोपरगावमध्ये जर लीडर असे असतील सर्वांना मार्गदर्शन करणारे, पुढे जाऊन फार मोठ्या प्रमाणात रथयात्रेचं आयोजन अजून याच्या याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणात होऊ शकतं. हरे कृष्णा.
निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव. प्रवेश सुरू. कोपरगाव तालुक्यातील एकमेव ए प्लस मानांकन असलेले रयत शिक्षण संस्थेचे Shri Sadguru Gangagir Maharaj Science Gautam and Sanjeevani Commerce College, Kopargaon, जिल्हा अहिल्यानगर. अकरावी बारावी arts, commerce, science, H S C, व्होकेशनलचे प्रवेश सुरू. प्रथमच ए आय सेंटरची सुविधा उपलब्ध. त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा.